Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी gavarichi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूपच झटपट आणि खूपच सोप्या पद्धतीने आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे मी. तर इथे तुम्ही पाहू शकता गवार मी स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे आणि ज्या गवारीच्या कडेच्या शिऱ्या असतात त्या देखील आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. गवार स्वच्छ निवडून घेतली की आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी गवार धुवून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्ही कोमट पाण्याने देखील धुवू शकता. मी इथे नॉर्मल थंड पाण्याने गवार धुवून घेतली आहे. तर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये अर्धी पळी इतपत तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे छान तेलामध्ये फुलून द्यायचं आहे आपल्याला. जिरे छान फुलले की यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतली होती गवार ती घालून घ्यायची आहे. सर्व इथे गवार मी यामध्ये घालून घेणार आहे. व्हिडिओ हा संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला आपण भाजी कशी बनवतोय हे नक्की कळेल. आपल्याला इथे खारी गवार करायची नाही आहे. ही गवार परतून झाली की आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मग याचा मसाला तयार करायचा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता एक मिनिटभर मी गवार इथे परतून घेते. थोडंसं मीठ घालूया म्हणजे गवार खाताना ही अळणी लागत नाही आणि खूपच चविष्ट लागते. आणि अशा पद्धतीने तेलावरती गवार परतली की ती खायला खूप छान लागते भाजीमध्ये. त्यामुळे तुम्हीसुद्धा गवार करतानाही सुरुवातीला तेल टाकून थोडीशी फ्राय करून घ्या. तर इथे दोन मिनटंभर मी इथे गवार छान तेलावरती फ्राय करून घेतलेली आहे. याने आपली गवार हलकीशी अशी शिजली देखील जाते आणि भाजीमध्ये गवार लवकर शिजते. तर आता ही गवार एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठपर्यंत पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता गवार काढून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि सहा ते सात लसूण ठेचून घेतलेला आहे मी. तुम्ही इथे चिरून देखील घालू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही गवार ही किती लोकांसाठी बनवत आहे त्यानुसार तुम्ही इथे साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा आपल्याला फास्ट गॅसवरती तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा हलकासा फ्राय झाला की यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून.
तो देखील तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, मऊसूत करून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो आणि कांदा लवकर परतण्यासाठी इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही इथे लक्षपूर्वक घाला, कारण की गवार परतताना देखील आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे मी एक चमचा कांदा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही मटन मसाला किंवा गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे. थोडीशी फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरने खूपच छान अशी चव येते गवारीच्या भाजीला, त्यामुळे फोडणीला नक्कीच कोथिंबीर घाला. आता हा मसाला तेलावरती एक मिनिटभर आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता जी फ्राय करून घेतलेली गवार होती ती यामध्ये आपण घालून घेऊया आणि छान गवार आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. खूपच झटपट आणि खूपच कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी गवार आपली मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण गरम करून पाणी घालूया. पाणी थंड टाकण्यापेक्षा थो थोडंसं गरम करून टाका किंवा उकळीचं घातलं तरी देखील चालणार आहे. तर इथे मी अर्ध ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. तुमची गवार जर निबार असेल तर तुम्हाला जास्त पाणी देखील लागू शकतं. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटासाठी गवार शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि आपण गवार पुन्हा अशी मिक्स करून घेऊया. गवारीमध्ये आता बऱ्यापैकी पाणी आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. थोडासा भरभरीतच कूट इथे मी घातलेला आहे, म्हणजे शेंगदाणे दाताखाली आले की ते खायला छान लागतात. आणि गवारीच्या भाजीमध्ये असे शेंगदाण्याचा कूट घातला की भाजी देखील खूप छान होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की एकदा घालून बघा. आता शेंगदाण्याचा कूट घालून झाला की भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी छान गवार आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अगदी सात ते आठ मिनिटातच आपली भाजी ही तयार होते आणि खूपच चमचमीत भाजी तयार होते. तर इथे पुन्हा दोन ते तीन मिनटं मी गवार शिजवून घेतलेली आहे आणि परफेक्ट अशी गवार आपली शिजलेली देखील आहे. वरनं थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा गवार आपण मिक्स करून घ्यायची आहे. तर आजची गवारीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.